अरे असं कसं देत नाही? अरे पीक विमा आमच्या हक्काचा, अरे पीक विमा आमच्या हक्काचा.
आधार लिंक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी हे पैसे उपलब्ध करून द्यावे. या ठिकाणी मी आत्ता सांगितलंय, राज्य शासनानं केंद्रानं हे जर जुलमी परिपत्रक मागे नाही घेतलं, सहा ऑगस्ट पर्यंतची वेळ आपण त्यांना देतोय आणि तोपर्यंत जर हे जुलमी परिपत्रक नाही मागे घेतलं, शेतकऱ्यावरचा अन्याय नाही थांबवला तर सात ऑगस्ट पासून या जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी आठ ठिकाणी आठ तालुक्याच्या ठिकाणी आठ रस्ता रोको आंदोलन केले जातील. त्याच्यातलं पहिलं आंदोलन सात ऑगस्टला तुळजापूर तालुक्यामध्ये असेल.
सांगा, आज काय आंदोलन करताय, काय तुमची मागणी?
नमस्कार, मी अनिल जगताप. केंद्र शासनानं खरीप दोन हजार तेवीसच्या संदर्भामध्ये एक जुलमी परिपत्रक काढलंय आणि विशेषमध्ये लोकसभेची आचारसंहिता चालू असताना ज्यावेळेस केंद्र शासनाला हे लक्षात आलं की महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये भरपूर यश मिळतंय, महायुतीला अपेक्षित असं यश मिळणार नाही, त्याची सूडभावना उगवण्यासाठी हे जुलमी परिपत्रक काढलेलं आहे. या नव्या परिपत्रकामुळं धाराशिव जिल्ह्यातलाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना पीक विमाच मिळणार नाही. एकट्या धाराशिव जिल्ह्याचं या परिपत्रकामुळं नऊशे कोटी रुपयाचं नुकसान होत आहे. त्याचबरोबर सांजा देवस्थान येथील जमिनीवर शेतकऱ्यांना खंड भरण्याची परवानगी द्यावी, महसूल खात्याकडे जी याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेची तातडीनं सुनावणी घ्यावी आणि शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल द्यावा अशी आमची दुसरी मागणी होती. आमची तिसरी मागणी, रब्बी हंगाम दोन हजारचा शेतकऱ्यांना वगळून जो पीक विमा दिला जातोय तो सरसकट शेतकऱ्यांना दिला पाहिजे. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये थकलेलं शेतकऱ्यांचं कांद्याचं अनुदान असेल, प्रोत्साहन अनुदान असेल, त्याच्यानंतर दुधाचं अनुदान असेल, तुषार संचाचं अनुदान असेल, ही सर्व प्रकारची अनुदानं, अर्थात त्यात सततच्या पावसाचं अनुदान आहे, दुष्काळाचं अनुदान आहे, याची एकत्रित बेरीज जर केली तर ते तीनशे कोटी रुपयापेक्षा जास्त होईल. ती शासनानं ते शासनानं तातडीनं द्यावी अशी विनंती देखील आपल्याला केलेली आहे. या जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहता इथल्या शेतकऱ्यांना पीक विमा आणि शासनाचं जे काही अनुदान येतं त्यावरतीच अवलंबून राहावं लागतं. आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगताना आमची मान शर्मेनं खाली जाते. गेल्या वर्षभरात या जिल्ह्यातल्या एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. चालू वर्षामध्ये या जिल्ह्यातल्या पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. त्याचं कारण आहे आर्थिक. त्यामुळं राज्य शासनानं शेतकऱ्याच्या हक्काची जी रक्कम आहे ती तातडीनं द्यावं. त्याचबरोबर
पुढील लढा कसा?